एका धक्कादायक घटनेमुळे सांगलीकर पुरते हादरून गेले आहेत. सांगली जिल्ह्यातील शिराळा रोडवर एका पुलाखाली बेवारस प्रवासी बागेत पूर्णपणे रुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळला आहे. साधारणपणे 15 दिवसापूर्वी हा खून झाला असावा असा अंदाज असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान पोलीस याबाबत कसून तपास करत आहेत. बेवारस प्रवासी बागेत आढळलेला मृतदेह पुरुषाचा असावा असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. तसेच त्या मृतदेहाच्या गळ्याभोवती आणि शरीरास नायलॉनच्या दोरीने बांधल्याचेही आढळून आले आहे. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने घटनास्थळीच शवविच्छेदन करण्यात आले. श्वान पथक आणि ठसे घेण्यासाठी तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. तसेच गुन्हेगारांचा मागही काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार हा खून 15 दिवसापूर्वी झाला असल्याची शक्यता आहे. पोलिसांच्या समोर खुनाचा छडा लावण्याचे मोठे आव्हान आहे. सोमवारी संध्याकाळी पुलाच्या परिसरात दुर्गंधी येत असल्याचा निनावी फोनद्वारे माहिती शिराळा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर तातडीने पोलिसांनी या ठिकाणाची पाहणी केली. एका बॅगेत सतरंजीमध्ये एक मृतदेह आढळून आला. हा मृतदेह सतरंजीमध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत असून पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेमध्ये आहे. मृतदेहास गळ्याभोवती आणि शरीराला नायलॉनच्या दोरीने बांधल्याचेही दिसून आले आहे. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून त्याची फक्त कवटी आणि हाडच शिल्लक आहेत. तातडीने श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असल्याने डॉक्टर जुबेर मोमीन, डॉक्टर अनिरुद्ध काकडे आणि डॉक्टर योगिता माने यांनी जाग्यावरच मृतदेहाचे सर्व विच्छेदन केले. कोल्हापूर परिक्षेत्र अधिकारी सुनील फुलारी, जिल्हा पोलीस संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, विभागीय पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. श्वान पथक ठसे तज्ज्ञांना काहीच संशयास्पद माहिती मिळाली नाही. मृतदेहाच्या अंगात पांढरा टी शर्ट आणि कमरेला पंचरंगी दोरा आढळून आला. मृतदेहाचे अवशेष तपासणीसाठी पाठविले आहेत. त्यानंतर या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले.